marathi साहित्य संमेलन दिल्लीमध्ये जे होतं आहे त्याच्या संदर्भात आढावा घेण्यासाठी marathi भाषेचा महाराष्ट्र राज्याचा मंत्री म्हणून मी आज दिल्लीमध्ये आलो आहे.
दिलाय आउटपुट. अरे मला भारती
माझ्यासोबत संजय नहारजी देखील आहेत. आता मी ह्या जागेची पाहणी करून जी सगळी साहित्यिक मंडळी आहेत आणि संघाचे जे पदाधिकारी आहेत त्यांच्यावर देखील चर्चा करणार आहे आणि त्यांच्या त्यांच्या ज्या काही मागण्या आहेत किंवा त्यांना जे काही अजून महाराष्ट्र शासनाचं सहकार्य आहे ते कशा पद्धतीनं देता येईल या संदर्भात माझी चर्चा होईल आणि नंतर मी पुन्हा एकदा आपल्याशी बोलणार आहे.
अरे आउटपुट दिले हे घेत नाही न्यूजवाले.
तुम्ही जे एन यूमध्ये जाऊन आलेला आहात, अ, कुलगुरूंची देखील भेट घेतलेली आहे, त्याबद्दल.
मी स्वतःचं भाग्य मानतो की मी जे एन यूमध्ये आज एका बैठकीसाठी गेलो होतो. मी तिथल्या कुलगुरूंना देखील भेटलो, त्यांच्या डीनना देखील भेटलो. महाराष्ट्र शासनानं एक अतिशय महत्त्वाचा जे एन यूमध्ये जो उपक्रम सुरू केला आहे छत्रपती शिवाजी महाराजांचं अध्यासन केंद्र, त्याचा देखील मी आढावा घेतला आणि त्याच्यावर देखील सांगोपांग चर्चा काय झाली, जे एन यूमध्ये अजून आम्ही कशा पद्धतीनं महाराष्ट्र शासन म्हणून पुढे जातोय हे देखील मी पत्रकार परिषदेमध्ये सांगणार आहे.
अं, संजय राऊत
संजय राऊतांनी
संजय
यांनी सकाळी खूप अ, म- मोठी
हां
ग- गंभीर आरोप केले.
टीका केलेली आहे. शरद पवार यांच्या हस्ते एकनाथ शिंदेना जो पुरस्कार दिला त्यावरून त्यांनी टीका केलेली आहे.
हां
त्यांचं म्हणणं आहे साहित्य संमेलन दलालांचा अड्डा बनलेला आहे.
हां
दोन महत्त्वाच्या गोष्टी आहेत आणि दोन महत्त्वाचे त्याच्यातले पार्ट आहेत. एक, शिंदे साहेबांचा झालेला सत्कार म्हणून पवारसाहेबांवर केलेली टीका आणि पवारसाहेब साहित्य संमेलनाचे स्वागताध्यक्ष आहेत म्हणून साहित्यिकांवर केलेली टीका, असे मला असं वाटतं दोन पार्ट ते आहेत. त्याच्यामध्ये एक महत्त्वाची गोष्ट आहे की सरहद नावाची जी संस्था आहे त्यांनी काल हा सत्काराचं नियोजन केलं होतं आणि त्या साहेबांचा जो सत्कार त्यांच्या हस्ते होतोय तो योग्य आहे म्हणून ते सत्काराला उपस्थित राहिले. ते उपस्थित राहिले, त्यांनी एकनाथ शिंदे साहेबांचं त्या ठिकाणी कौतुक केलं. खरा मूळ पोटसूळ काय आहे तर शरद पवार साहेब त्या व्यासपीठावर आले. शरद पवार साहेबांनी महाविकास आघाडीमध्ये असताना, त्याचे नेते असताना एकनाथ शिंदे साहेबांचा सत्कार केला आणि नुसता एकनाथ शिंदे साहेबांचा सत्कार केला नाही तर एकनाथ शिंदे साहेबांचं कौतुक केलं. स्वतःचं कौतुक होत नाही, स्वतःचे सत्कार होत नाही म्हणून कदाचित हा पोटसूळ असावा. आणि दुसरा पार्ट जो आहे की साहित्य संमेलन हा दलालांचा अड्डा आहे, मला असं वाटतं की शासनाचा अपमान नाही, हा महाराष्ट्राच्या सांस्कृतिक भूमीचा अपमान आहे, महाराष्ट्राच्या साहित्यिकांचा अपमान आहे, marathi भाषेचा अपमान आहे. आणि याच्यावर मला असं वाटतं की आता मी बोलण्यापेक्षा महाराष्ट्रातले साहित्यिकच बोलतील, परंतु साहित्यिकांना दलालाची उपमा देणं याचा मी जाहीरपणाने निषेध करतो.
पण एकनाथ शिंदेचा सत्कार म्हणजे अमित महाराष्ट्र
अमित शहा
अमित
तोडणाऱ्या अमित शहांचा सत्कार आहे असं पण
अमित शहाचा सत्कार आहे.
कारण तुमची शिवसेना फो-
संजय राऊतांनी म्हटलं.
बाळासाहेब.
शिवसेना फोडण्यामध्ये अमित शहांचा हात होता असं त्यांचं म्हणणं आहे.
बाळासाहेब ठाकरेंची शिवसेना.
अमित शहा यांच्या भारतीय जनता पक्षाची सबसिडी कंपनी आहे.
मुद्दा असा आहे मुद्दा असा आहे ज्या ज्या संस्थेनं सत्कार केला त्यांना सगळ्या मुमेंट योग्य वाटलेत ना. ज्या संस्थेनं सत्कार केला त्यांना एकनाथ शिंदे साहेबांचं नेतृत्व, कर्तृत्व हे योग्य वाटलेलं आहे, त्यांनी घेतलेले निर्णय योग्य वाटलेले आहेत, त्यांनी दिल्लीमध्येच त्यांचा सत्कार का केला हे देखील काही लोकांनी टीका करणाऱ्यांनी समजून घेतलं पाहिजे ना. आणि म्हणून मला असं वाटतं की एकनाथ शिंदे साहेबांचा झालेला सत्कार हीच मोठी पोटदुखी आणि पोटसूळ आहे.
नाही, पण त्यावेळी एकनाथ शिंदेसोबत काही अजूनही लोकांचे सत्कार करण्यात आले, त्या नावांवर आक्षेप घेऊन त्यांनी असं म्हटलंय. दुसऱ्या बाजूला साहित्य संमेलनाची अजून कार्यक्रम पत्रिका निश्चित नाहीत, पण सत्कार आणि पुरस्कारांचे कार्यक्रम सुरू आहेत.
हा, सुरू झालेला आठ दिवसांवरती कार्यक्रम आलेला आहे.
अनेक जी नावं आहेत त्या नावांमध्ये वेगवेगळ्या स्वरूपाची वादग्रस्त नावं आहेत, त्याबद्दल तुम्ही काय सांगाल?
मी एकच सांगतो की साहित्य संमेलन आलं की आपल्याला माहिती आहे की अशा वाद होतात, पण हे साहित्य संमेलनाचं वैशिष्ट्य काय? साहित्यिकांनी कुठं कॉन्ट्रोवर्सी निर्माण केलेली नाही. साहित्यिकांनी अतिशय चांगल्या पद्धतीनं समन्वय साधून हे देशाच्या राजधानीमधलं साहित्य संमेलन करण्याचं योजलेलं आहे. मग कोणीतरी वाद घालणारा पाहिजे तर साहित्य संमेलन नाही तर गाजणार कसं?
मग साहित्यात राजकारण कुठून आलं?
त्याच्या त्याच्या त्याच्यामुळं मला असं वाटतं साहित्य संमेलनामध्ये हे राजकारण आणून वाद घालण्याचा हा प्रकार आहे.
साहित्यामध्ये राजकारणीय व्यक्तींना पुरस्कार देऊन राजकारण कोणी आणलं असा प्रश्न या निमित्ताने उपस्थित.
पण कालचा सत्कार हा साहित्य संमेलनामधला कुठला सत्कार होता?
साहित्य संमेलनाच्याच
नाही, संमेलनाचं नाव
चा एक
अनुषंगाने तो
होतं सर त्याच्यावर.
भाग होता.
कार्यक्रम होता सर.
मुद्दा मुद्दा असा आहे.
नाही, पण तो साहित्य संमेलनाच्या अनुषंगाने.
अखिल भारतीय साहित्य संमेलन आणि सरहद या दोन संस्थेच्या वतीने देण्यात आला आणि या दोनच संस्था
नाही, त्याचं उत्तर मी देतो.
हा या
नार नार सर नार सर
नाही नाही त्याचं उत्तर मी देतो. साहित्य महामंडळ ही एक स्वायत्त संस्था आहे आणि स्वायत्त महामंडळ ज्यांना संमेलन घ्यायला देतात ती दरवर्षी वेगळी संस्था असते आणि सरद यंदाचं संमेलन सरदने घेतलेलं आहे. तर त्याच्यामध्ये साहित्य संमेलनाच्या निमित्तानं या पूर्वसंमेलन पूर्वसत्कार ही परंपरा आहे. दुसरं त्याच्यामध्ये महादजी शिंदेंचं नाव यासाठी घेतलं की दिल्लीचेही तख्त राखतो महाराष्ट्र माझा, हे आपण महाराष्ट्र गीतामध्ये महाराष्ट्रातला प्रत्येक लहान मुलगा रोज म्हणतो. तर दिल्लीचे तख्त राखतो ही कवी कल्पना ज्यांच्यामुळे आली ते महादजी शिंदे आहेत. आणि महादजी शिंदेंच्या नावानं पुरस्कार जेव्हा द्यायचा आम्ही निर्णय घेतला तेव्हा तो सुरुवातीला लष्करी व्यक्तीला द्याय द्यायचं ठरलं होतं, पण नंतर जेव्हा त्याचा अभ्यास झाला, सदानंद मोरे सर सरांसारखे लोक होते की स्वतः महादजी शिंदे कवी होते, अभंग लिहायचे, ओव्या लिहायचे, महाराष्ट्राबद्दलची एक प्रतिमा ज्यांनी दिल्लीत येऊन तयार केली, देशभर तयार केली, तर त्यांच्या नावाचा पुरस्कार एकनाथ शिंदेंना देण्यामागे काही कारणं होती. त्यातली मी काल कारणं सभेत बोललो की ज्या साताऱ्यातनं ते आले तो सातारा तोच आहे. एकनाथ शिंदेंनी महाराष्ट्र सदन काश्मीरमध्ये बांधण्यासाठी असेल, पंजाबमध्ये बांधण्यासाठी असेल, आणि ज्या प्रकारे काही कामं केली तर आम्हाला असं वाटलं की म एकनाथ शिंदेंना पुरस्कार द्यायला पाहिजे. अजून एक मुद्दा असा आहे की महाराष्ट्रामध्ये कितीही काहीही झालं तरी दिल्लीमध्ये महाराष्ट्र एक असतो. सर्व आपण दिवसभर भांडलो तरी दिल्लीचा व्यासपीठ इतकं मोठं व्यासपीठ नाही आहे सांगायला देशाला की आम्ही एक आहोत, म्हणून काल एकनाथ शिंदे साहेबांना
दलालांचा अड्डा असं त्यांचं म्हणणं आहे संजय राऊत.
पण साताऱ्यातून तर उदयनराजे पण येतात, बाकी नेते येतात.
बघा, असं आहे की
महादजी शिंदे यांचा
त्यांनाही निमंत्रण दिलं आहे.
नाही नाही दलालांचा अड्डा.
पुरस्कार फक्त मग एकनाथ शिंदे यांनाच कसा?
काय
असंही म्हटलेलं आहे की महादजी जे आहेत यांनी झाशीच्या राणीला दगा दिला होता.
नाही, महादजी शिंदे पानिपतच्या काळात होते. व जो कालावधी आहे ना, असं आहे की एखाद्या माणसाचं कर्तृत्व त्याच्या पुढच्या पिढ्यांमधल्या एखाद्या माणसाने काय केलं याच्यावर ठरत नाही.
वंशजांनी दगा दिला होता.
तुम्ही महादजी शिंदे बघा, राजस्थान मध्य प्रदेशपासून दिल्लीपर्यंत, आत्ता आपण ज्या जागेवर उभे आहोत इथं महादजी शिंदेचा तळ होता. त्यामुळे त्याचा ऐतिहासिक संदर्भ लक्षात घ्या. आत्ताची लढाई किंवा राज्य मिळवणे म्हणजे तलवारीने नाही तर प्रेमाने जिंकणं, त्यासाठी परत संमेलन इथं होतंय.
या सगळ्या संदर्भात आयोजक
आणि
ते म्हणाले की मोदींना
म्हणून तुम्ही संजय राऊतांना काय भेटणार आहात का किंवा काय?
आणि संजय राऊत म्हणाले की ते नरेंद्र मोदींनाही पत्र लिहिणार आहेत
कारण त्यांनी खूप गंभीर टीका तुमच्यावरती केली, दलालांचा अड्डा हा
सर,
या
तुम्हालाच वापरला असं.
तुमची प्रतिक्रिया दलालांच्या
विषयामध्ये.
मी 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 तुम्हाला त्याच्यावर उत्तर असं देतो की महाराष्ट्र मराठी साहित्य संमेलनाचा इतिहास जर आपण नीट वाचला तर याच्यापेक्षा गंभीर टीका यापूर्वी संयोजकांवर झालेली आहे.
अड्ड्यावर?
गोविंद तळवलकरांनी याला भिक्षुकाचे संमेलन म्हटलेले आहे. दुर्गाबाईंनी तर यशवंतराव चव्हाण मुख्यमंत्री असताना त्यांना येऊ दिलेलं नाहीये. तर वादविवाद हे महाराष्ट्राच्या निकोपवाढीसाठी चांगले आहेत, हीच त्या अठराशे अठ्ठ्याहत्तर साली महादेव गोविंद रानडे यांची कल्पना होती.
सर
म्हणून आजही महाराष्ट्रात सगळ्यात गाजलेली वादविवाद स्पर्धा ही महादेव गोविंद रानडे यांच्या नावानेच आहे. त्यामुळे वादविवाद याच्यामुळं याच्या काही नुकसान होत नाही, अशा प्रकारची टीका करण्याची परंपरा आहे. त्यामुळे संमेलन खऱ्या अर्थानं महाराष्ट्राचं हे सिद्ध होतं.
संजय राऊतांना काय भेटणार आहात का संजय राऊतांना?
सर एक प्रश्न असा की ते म्हणाले नरेंद्र मोदींना पण मी पत्र लिहिणार आहे, या विषयामध्ये तुमची काय भूमिका असेल?
त्यांना अधिकार आहे ना.
पण तुम्ही संजय राऊतांची भेट घेणार आहात?
संजय राऊत आमचे खूप चांगले मित्र आहेत आणि नुसते मित्र नाहीत, तुम्ही त्यांच्या एका पुस्तकाची प्रस्तावना लिहिलेली आहे, तुम्ही ते अजूनही उपलब्ध आहे. त्याच्यामध्ये भारतीय असंतोषाचे मराठी प्रतीक असं मी म्हटलंय. मी म्हटलंय बंडखोरी बंडखोरी ही दिल्लीला आणि महाराष्ट्राला नेहमी बंडखोरी महाराष्ट्रातली आवडती व्यक्ती म्हणून त्यांच्याबद्दल टोकाचा आदर आहे आणि त्यांना टीका करायचा पूर्ण अधिकार आहे असं मला वाटतं.
Uday Samant sir, ठाण्याचं राजकारण हे अ, माहीत नाहीये शरद पवारांना, तर आम्ही जाऊन सांगतो.
Thank you, thank you.
एकनाथ शिंदे यांनी काय जास्त काम केलं नाहीये, पण त्याच्या पहिलेतले जे शिवसेनेचे कार्यकर्ते होते त्यांनी पहिला मेयर हा सतीश पाटील.
हा, सतीश प्रधानांच्यामुळे ठाण्याचा विकास
यांनी.
मला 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 असं वाटतं की सचिन प्रधान साहेब असतील, धर्मवीर आनंद दिघे साहेब असतील, यांचा कायमस्वरूपी एकनाथ शिंदे साहेबांनी सन्मानच केलेला आहे.
झाला.
आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट आहे की उद्या मी देशाच्या कुठच्या तरी मोठ्या नेत्याला कसं वागावं हे जर सांगायला लागलो तर लोक माझी किंमत करतील की त्या नेत्याची किंमत करतील. आणि म्हणून शरद पवार साहेब गेली छप्पन वर्ष महाराष्ट्राच्या आणि देशाच्या राजकारणामध्ये आहेत. त्यांना चांगलं काय वाईट काय हे सगळं माहिती आहे. ते महाराष्ट्राचे चार वेळा मुख्यमंत्री राहिलेले आहेत, देशाचे संरक्षण मंत्री राहिलेले आहेत, देशाचे अन्नमंत्री राहिलेले आहेत. त्याच्यामुळं अशा माणसानं विचाराअंतीच एकनाथ शिंदे साहेबांचा स्वतःच्या हस्ते सत्कार केलेला आहे आणि ते त्यांनी जाहीरपणानं सांगितलेलं आहे. त्याच्यामुळं मला मगाशीच एक लाईन आपल्याला सांगायची आहे, ह्याच्यामध्ये कोणी कोणाचा सत्कार केला किंवा कोणी कुठच्या संस्थेनं केलं ह्याच्यापेक्षा जो एकनाथ शिंदे साहेबांचा सत्कार झाला आहे ते मूळ आहे आणि तो पोटसूळ आहे.